नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे <coughs> माझ्या आईवडिलाबद्दल तुम्हाला ऐकायचं होतं की तुमच्या फॅमिलीचं काय झालं. तुम्ही कधी कधी व्हिडिओमध्ये सांगता की आईवडील नाही आहेत किंवा आहेत, ह्याच्याविषयी तुम्ही थोडंसं बोलता, नंतरचा विषय सांगतच नाही तुम्ही. तर असं काय घडलं होतं तुमच्या आयुष्यात? तर काय घडलं होतं नव्हतं हे मला <coughs> सांगायला थोडंसं नाही सांगू वाटत सगळ्या गोष्टी. पण आईवडील होते की आहेत की नाहीत, आज 20 वर्षापासून त्यांची माझी भेट नाही आहे. मीही कधी त्यांच्या दारात गेले नाही, पण ते पण माझ्या इकडं आले नाहीत. पण तुम्हाला सांगू, माझ्या नवऱ्याने आईचं, भावाचं, बहिणीचं सगळ्याचं प्रेम दिलं त्यांनी मला. कधी मला आई वडील त्यांनी आठवू दिले नाहीत, कधी आई वडिलाची आठवण येऊ दिली नाही त्यांनी मला. आणि दुःख होतं मनाला, तर वाईट वाटतं, असं थोडी आहे. नाही जरी नवऱ्याने किती पण जीव लावला तरी आईवडिलाची आठवण येतेच. पण विषय असा आहे ना की आईवडिलाची आठवण येणार कधी, त्यांचं कधी मला प्रेमच भेटलं नाही तर त्यांची आठवण येण्याचा संबंधच येत नाही. आणि खरंच मला नाही कोणाची आठवण येत, कोणाचीच आठवण येत नाही मला, आईची, भावाची, बहिणीची. तो विचार कधीच करत नाही की मला कोणी होतं की नव्हतं. कधी त्यांचं मला प्रेम पण भेटलं नाही, कधी त्यांनी मला ओळख पण नाही दिली, मी पण त्यांना नाही दिली कधी. ऐकत असतील कुठं बघितलं ऐकलं त्यांनी, कोण नातेवाईक असेल तर व्हिडिओ बघून त्यांना पण कळलं असेल की कधी कधी व्हिडिओ बनवते, पण पूर्ण त्यांच्याबद्दल मी माहिती देत नाही की का का असे आमच्याबद्दल व्हिडिओ बनवते, हे काय कारण, ते माझ्या घरी नाही यायला काय कारण, मी त्यांच्या घरी जायला नाही काय कारण. किती वर्ष झालं आज, 20-22 वर्ष झालं माझ्या लग्नाला, तसे आम्ही एकमेकाच्या दारात नाहीत अजून. तर आठवण येते पण सोडून देते विषय. त्यांचं प्रेम काय आहे ना ते कधीच माहीत नाही पडत. आणि लहान होते ना, लहानपण माझ्या आजी आजोबांनी आमचं काढलं. लहान होते म्हणजे कदाचित मी 7-8 वर्षाची असतानाच ते आजी आजोबा पण मेले. त्यांचं पण काय, त्यांनीच सांभाळलं, लहानाचं मोठं त्यांनीच केलं मला आजी आजोबांनी. पण नशिबाच काय म्हणतात ना, नशीब साथ देत नाही एकेकाचं. काही दिवसाच्या नंतर ते पण ऑफ झाले.
तर त्याच्यानंतरचं आयुष्य म्हणजे एकदम हालातीचं आयुष्य. त्याच्यानंतर कुठं राहायचं, कुणी सांभाळायचं, कुठं पण खायचं, हां, खूप कठीण दिवस काढले त्याच्यानंतर. मग जेव्हा मला गरज होती तेव्हा कोणी नाही बघितलं. आणि आता गरज नाही आहे मला कोणाची. हां, नवरा, मुलं, सासू सासरे काय आठवू देत नाहीत मला की मी एकटी आहे. एकटी पण कधी आठवू देत नाहीत. कधी नवरा तर कधी मला एक उलटा शब्द पण ते बोलत नाही तर कधी मला. माझा नवरा एवढा देवासारखा माणूस आहे. मग मला तुमचं कोणाचं आठवण येतच नाही. आणि आठवण जरी आली मला तुमची कोणाची तरी पण मी इग्नोर करते. कोणाची आठवण जरी आली ना तर ती आठवण डोक्यात घेऊन नाही बसत मी. त्याला जसे दिवस येते तसं राहायचं. पण मी आई झाले, मला दोन मुलं आहेत, त्याच्यामुळं मला आईबापाचं प्रेम काय असतं ना हे कळलं की किती प्रेम करतात आईबापा आपल्या मुलांवर, ते जीव असतो. नंतर कळालं मला, कदाचित माझ्या आईबापाने एवढं जर आम्हाला जीव लावला असता, एवढं प्रेम त्यांनी आमच्यावर केलं असतं, तर एक बोज म्हणून नसते राहिले मी तुमच्यापाशी. कधी ना कधी आयुष्य बदललंच असतं ना, काय घडलेल्या गोष्टी सगळ्या हँडल झाल्याच असत्या ना. पण जाऊ द्या, तर मी पण तुम्हाला विसरले आणि तुम्ही पण मला विसरून जा. मला माहीत नाही तुम्हाला माझी आठवण येते की नाही. जसं चालतं तसं चालू द्यायचं. आणि काय सांगायच्या सगळ्या गोष्टी, एखाद दिवशी टाईम आल्यावर सगळ्या गोष्टी सांगू पण शकते. पण आताच मला ना खरंच खूप वाईट वाटतं अशा काही गोष्टी सांगायचं म्हणलं ना, वाईट वाटतं मला सांगताना सगळ्या गोष्टी जीवनात काय घडलं काय नाही. त्याच्यामुळे मी जास्त नाही सांगत नाही.